पप्पा, ते आप्पांची शीतल दीदी आली.
बोल. आली का? बरं बरं, बोलू.
जा बरोबर आहे.
हं, बरं बस.
नमस्कार काका.
बरं.
कसं काय काका, मग बरं आहे का?
हां, बरं आहे ना.
आपले रेड डायमंड पेरूचं कसं चालू आहे?
मस्त चाललं आहे. तू काय करते आत्ता?
काही नाही, बी एस सी ॲग्री झाली, आता इथंच सगळं काम सुरू करायचं असं ठरवलं आहे मी.
शेती करायची इच्छुक आहे का?
हो.
बरं बरं, अरे वा.
मला ना आपल्या रेड डायमंड पेरूबद्दल ना माहिती हवी होती.
बोल, काय पाहिजे?
मग एका एकरात किती झाडं लावायची पेरूचे?
एका एकरात पाचशे झाडं बसतात.
अच्छा अच्छा. आणि मग त्याला पाण्याची काय सुविधा केलेली तुम्ही?
पाण्याची आपण ड्रीपने देतो पाणी, ड्रीप इरिगेशन.
मग वर्कर्स किती लागतात आपल्याला?
वर्कर काय आपल्याकडे आता साधारणतः पाच सात आहेत, सात लेबर आहे.
अच्छा अच्छा. फर्टिलायझर्स कोणते यूज करतात?
ऑर्गॅनिकमध्ये काय शेणखत वगैरे ऑर्गॅनिकमध्ये.
अच्छा. आणि एक्सपोर्टिंग आपली कुठे कुठे होते?
एक्सपोर्टिंग आपलं बाहेर, एक्सपोर्टिंग बाहेरच्या ह्याच्यात होतं आहे, पण दिल्ली मुंबई आपण जास्त करून तिकडं पाठवतो आहे, तर रेट चांगले मिळतात.
मी खूप ऐकले बरं का तुमच्या पेरूबद्दल. न्यूज पेपरमध्ये न्यूज वाचल्या, टी व्हीवर न्यूज ऐकलेली. मला ना खूप एक्साइटमेंट झाली होती, मी कधी तुमच्याकडे येईल, कधी विचारेल. मला ना ह्याच्यावर ह्याच्यावरच काम करायचं होतं.
पेरू लागवायचं का?
हो.
बरं बरं.
मग आपलं उत्पन्न किती असतं?
उत्पन्न साधारणतः मी पहिल्यांदा एक एकर लावला होता, नंतर आता साडेचार एकर आहे.
अच्छा. वा वा वा, चांगला फायद्यात दिसतात मग तुम्ही.
हो.
मग तुम्हाला पहिल्या वर्षी किती फायदा झाला होता?
पहिल्या वर्षी काय आपण आता आता पहिल्या वर्षी साधारणतः एक चार पाच लाख रुपये झाले ते पीक.
अच्छा अच्छा. आणि मग आत आत्ता किती आहे?
आत्ता साडेचार एकर आहे. टप्प्याटप्प्याने सारखा चालू आहे, मार्केटच्या चढ उतार होतोच.
ठीक आहे. मग आज जशी आली ना तशी खूप वेळ येणार बरं का तुम्हाला त्रास द्यायला.
आला एक कर, तू प्लॉट बघून ये, बबल्याला घेऊन जा.
हो
मला जायचं आहे बाहेर, मी चाललो आहे बाहेर कामानिमित्त.
हो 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 हो.
चालतं आहे, बघून ये. हां.
ए राम्या, अरे काय मोबाईल बघत बसला इथं?
हं?
कर म्हणा राव, मला काय बोर झालंय लय.
मग मग मी काय करू?
एक काम कर की, गाणं म्हण एक
गाणं? अहो, माझा आवाज चांगला नाही, मला कुठं गाणं येत.
गाणं म्हण. तुला का म्हणला काय लय बोर झालंय राम्या.
बरं गाणं नाही, बरं मला गवळण येते.
गवळण येते?
हा गवळण म्हणू म्हणू थांबा.
म्हण एक गवळण म्हण म्हण.
तुझी थट्टा तुझी मस्त रे श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्त रे श्री हरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
होय रे दाद्या, चल आपल्याला जायचंय अनिलाच्या शेतात, पेरूच्या शेतात त्यांच्या.
कुठं? आणि लालाच्या शेतात?
हो चल.
ए मला जायचंय गावात, जातो एकटी.
अरे ते किती लांब आहे, मी एकटी जाऊ आहे?
मला गावात काम आहे. ए काम आहे का नाही मला गावात?
अरे तुझं मोठं भाऊ असलं तर काहीतरी फायदा झाला पाहिजे मला. चल माझ्यासोबत जाऊ, चल.
हा असू द्या कुठं मला.
एकट्याला नाहीच का जमायचं?
नाही चल.
चल
आणि मी
चल तुम्ही.
होय, कसली सावली गार येईल का
तिकडं मोकार बसलो राव. आणि तिकडं आपण उन्हाला बसलो होतो एवढा वेळ.
अभ्यासाला? मला वाटतं इकडे जे जाऊ काय ना. हा, अरे कसली गार सावली.
हम्म लय अभ्यास करणार लागून गेला.
मला भांड्या शितली केली काय रे त्या गाडीत?
अरे शितलीचं मरू दे. अरे त्यात राम होता, बघितलं का तू?
राम आणि गुड्डू दादा बरं आयला ते गुड्डू दादाचं लय दादा लोंडा वळायला लागला रे त्याच्या समोर तो.
आणि इतका शिवाय देत होता आधी.
हा म्हण, अगोदर त्यांचं जमत नव्हतं त्यावेळेस तर शिवाय द्यायचा त्याला गुड्डू दादाला. आता तो गुड्डू दादा तर त्याला लका समोर बस शेजारी बसूनच घेऊन हिंडतोय. लका काय भानगड काय?
चल बरं बरं हा चल.
ताडी कशाला आणलं रे इकडं?
अरे बाग कशी केली ते बघायला आलोय, कशी उभी केली आहे.
बाग उभी काय लय सोपं आहे हे. मला घरी विचारलं असतं तर मी घरीच सांगितलं असतं.
अरे अशी बाग आपल्याला पण उभी करायची आहे शेतात.
मग उभी करा, मग अनिल नानाकडे कशाला आणलंय? आपण करू की आपल्या रानात?
अरे इथं आपण हे बघायला आलोय, किती एकरात किती रोपं लावायचे, काय फर्टिलायझर्स यूज करायचे, किती उत्पन्न होईल वर्षाचं, काय खर्च येईल, हे बघायला आलो आपण इथे.
अरे तायडे पण लका अनिल नाना साधं कोणाला पेरू घेऊन देत नाही. त्यांचं माहित आहे का किती किती लांब एक्सपोर्ट आहेत? पुणे, सांगली, लोणावळा, कोल्हापूर ह्या ह्या ठिकाणी त्यांचं एक्सपोर्ट आहे. आणि ते कशाला आपल्याला रोपं देतील तेव्हा?
रोपं आपल्याला त्यांच्याकडून नाही घ्यायचे, थायलंडवरून आणायचेत.
मग थायलंडमधनं एवढं सोपं आहे की.
हो
माझा जोडीदार एक थायलंडमध्ये मान्याबाई म्हणून, त्याला फोन करतो, किती रोपं लागतात तुला?
ते बघू काय आपण.
हा मग तेवढी रोपं मी बुक करायला लावतो संध्याकाळीच. उद्या फ्लाईटने जाऊ आपण. काय करू आता, संध्याकाळी घरी गेलं का नाही दोन गडी लावू, खड्डं खांदायला लावू रानात. फ्लाईटने गेलो का नाही डायरेक्ट रोपं घेऊन येऊ. विमानातनं डायरेक्ट नेम धरून खड्ड्यात टाकू रोपं. खाली आलो की पायाने अशी चालता चालता बोजावतो मी रोपं. तू टेन्शन घेऊ नको, खर्च वाचल आपला तेवढाच.
अरे अशी नाही करत शेती दादा.
कशी करतात मग? सोपं शेती कराय. चल तू.
हां मी तिथून डिग्री घेऊन आले आणि तू मला शिकवशील. तुझ्या हिशोबाने शेती केली ना तर मला डिग्री फेकून द्यावं लागेल. चल आता.
तायडे अनिल नाना राव दहा लाख रुपये कमवत असेल बागत एकरात.
हम्म? हम्म. हो
हम्म आणि लाला कमावतात दहा लाख, पण त्याच्या मागचं कष्ट कुणाचं आहे माहितीये का? माझं आहे, माझं. मी ते डोंगर आहे का नाही इतक्या लांबचा, तिथून हंड्यावर पाणी आणत होतो.
हो
प्रत्येक हे रोप दिसतंय का नाही तिथं एवढीशीच होती.
हम्म.
आणि काळ उन्हाळा पडलेला, आणि त्यात असल्या उन्हात मी आणवणी, आणवणी माहितीये ना, आणवणी प्रत्येक खोडाच्या बुडात पाणी सोडायचो.
कवर
आणि आणि हे दिसतंय तुम्हाला ड्रीप आता, पण त्या काळात ड्रीप नव्हती. कडक उन्हाळा पडलेला, दुष्काळ. आणि ह्या गावात ही बाग फक्त मी जगावली.
बरोबर.
आणि त्याची जा अहो, थांबा, तुम्हाला काय माहित, तुम्ही नाव सांगितलं.
कवा पाणी आणलंय तू?
आणि ही बघा बघा कशी पिवळी पानं पडले त्याची, बघितलं का?
हम्म.
अहो दोन चार दिवस काय माझं दुर्लक्ष झालं, पार अख्खी बागच ही होऊन बसली. पण हा, त्या अनिल दादाला काय माझ्या कष्टाची जाण नाही. पण तुम्हाला म्हणून सांगतो, कोणत्या झाडाला किती फळं लागतात आणि त्या झाडाचा कार्यकाळ किती हे पण मला माहिती आहे.
हा का?
हा
अरे मग रामा, तुझी तर खूप मदत लागेल आम्हाला.
हा, त्यामुळं तुम्ही कधी पण हाक मारा, मी हजर असेल.
हो.
आणि
हे बघ.
हा, त्याला थोडी कीड लागली, काय झालं माझं दुर्लक्ष होतं ना, त्यामुळे ते झालंय.
हम्म.
पण तुम्ही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करेन.
हम्म.
ए मोर कुठं चाललाय? माग हो.
अहो थांबा, माहिती सांग.
ए चल तायडे. तायडे तू त्याचं नको काय ऐकू.
हम्म.
आपण काय करू माहिती आहे का, संध्याकाळीच गाड्यांना लावतो खड्डं खांदाय.
हां.
संध्याकाळी उद्या लगेच जाऊ आपण थायलंडला विमानानं, रोप घेऊन येऊ आणि डायरेक्ट विमानात असं रोप डायरेक्ट नेम धरून खड्ड्यात टाकू.
हम्म. हां हां.
आणि असं रे राड येडा करायला आलं की असं पायाने माती दाबली का नाही तरी बाग उभा राहते. त्याच्यामुळं आपल्याला कोणाची सल्ला घ्यायची गरज नाही आणि काय नाही. उद्याच जाऊ थायलंडला आणि रोप घेऊन येऊ. काय राम्या, राम्या कुठे
हा हा, आलो आलो.
लंगतोय का?
नाही कुठं काय, चांगलं आहे ते, जरा झाड बघा गेलं.
चल लवकर.
ए बांड्या, आवाज कमी कर. अभ्यास चाललाय दिसत नाही का रे तुला?
ए वरडू नको, इकडे माझ्यापाशी वरडतो लय अभ्यास करणार लागून गेला, गेली ती शितली रामासोबत पळून.
हे गप, असल्या फालतू गोष्टींवर लक्ष नको देऊ. असले चोरून आकडा टाकणार किती पण असतात, पण माझा पूर्ण माझ्या प्रेमावर विश्वास आहे.
<laughs> कसला विश्वास आहे. आणि लय अभ्यास करू, दाखव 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 काय अभ्यास केलाय बघू. हा सांग, जगातला असा कोणता धंदा आणि व्यवसाय आहे तो कधीच नाही बंद होऊ शकत?
शेती.
आयला करू केलं का? हा ह्याच्यातलं येत असेल का तुला? हा सांग, चंद्राची सावली कशी असते बरं?
शीतल.
ए शीतल कुठं बी शीतली आला घेऊन तुझी. अरे शीतल भितल नाही, चंद्राची सावली गार असती.
मग गारच की. गारलाच काय म्हणतात माहिती का? शीतल.
खरं काय?
हो.
आयला आम्हाला नाही शिकवावं लागत कधी.
आयला रामा आहे का रे ते?
राम्याच आहे.
रामा, अ रामा,
<laughs> रामा तुला ऐकत असत. रामभाऊ अय इकडे.
मला इग्नोर केलं तर.
तुला कोण पत्र खात आलाय राम ये. अरे चल की काना काना जरा, काय चापत चलतोय रे?
अरे हो की येतोय ना. बोल काय काम आहे?
बस काम का तुझ्याकडं तर मेन काम आहे आमचं.
होय आज बरं काम आलं माझं.
अरे जरा तात्याने ना आम्ही शेती खंडाणी करायला घेतली.
होय
हा मग म्हणलं फळबागायती करावी जरा.
बरं झालं बाबा, नाहीतर इतक्या दिवस गावभर तू कारक्यागत हिंडत होतास.
अरे तुला लय माहिती त्यातलं, तुला फळबागायती लय माहिती लय.
अरे मला कशाच माहिती, तुमचं तात्या आणि तू तुम्ही दोघं शेती करता आणि मला काय माहिती.
नाही नाही अरे तू अरे तू तर कृषी तज्ञ का दुसरा. हा आणि तुला फळामधले ते पेरूच्यातलं लय माहिती तुला.
हम्म पेरूच्यातलं नाही बाबा.
हा आणि ते अनिल नानाची शेती तुझ्या जीवावर तर नाही का चालली?
अरे काय लका ते अनिल नाना कुठं मी कुठं.
अरला का ते अनिल नानाच्या शेतीतलं ती ते पेरूची झाडं आणि ते त्याची तर सगळ्या तुला नसा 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 माहिती केला का?
हा असलं तुला सगळं माहिती.
अरे अनिल नानाच्या माझा कधी संबंध तरी आलाय का? मी त्यांच्या घरी जातच नाही.
काय सांग तुला का त्याचं नुसतं पाल पाला जरी वाळला ना तर तुला कळतंय त्याला औषध नेमकं कमी काय पडलंय, पाणी कमी पडलंय का, सगळं माहिती तुला. हा
अरे मला काय मला काय माहिती.
अरे का त्या अनिल नानाच्या तो झाडांना डोक्यानी पाणी घातलं, त्या प्रत्येक झाडाची तुला नस ना नस माहिती, आणि तू आम्हाला मार्गदर्शन नाही करणार का? त्या झाडाचं फळ जर एखादं सुकलं तर तुला एवढं कळतं की त्याला पाणी कमी पडलंय का त्याला ताडपत्री घालावं लागन, एवढ्यापर्यंत तुला माहिती ला का? आम्हाला मार्गदर्शन करणार होय तू. हा ए अरला का?
सांग केला का थोडं रामा?
थांबा करतो तुम्हाला मार्गदर्शन, पण पप्पा
राम,
अरे ऐक ऐक ना, ऐक ना.
बोलत पप्पा पप्पा बोलत थांबा.
अरे अरे थोडं सांग की. कसं बड्या बड्या बाता ढुंगण खायला आता. हा
<laughs> चाललं होतं कृषी तज्ञ व्हायला, <laughs> लायकी लागते त्याच्यासाठी.
सांगत मला कळत सगळं.
<laughs>
लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हण.